मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील पनाखेड शिवारात दोन ट्रकच्या समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाल्याची घटना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजच्या सुमारास घडली आहे. या अपघातात एका चालकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सांगवी पळासनेर दरम्यान रस्ता दुरुस्तीचे काम सुरू असल्याने काही ठिकाणी महामार्गावर एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजच्या सुमारास पनाखेड शिवारात विरुद्ध दिशेने येणारे दोन ट्रक एकमेकांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात यू पी अठ्ठ्याहत्तर बी एन झिरो नऊ एकोणचाळीस क्रमांकावरील ट्रक चालक वीरेंद्र यादव, वय पस्तीस, राहणार उत्तर प्रदेश, हा कॅबिनमध्ये दाबला गेल्याने त्याच्या जागेवरच मृत्यू झाला. तर दुसऱ्या टी एन अठ्ठावीस सी एक्स सोळा एकसष्ट क्रमांकाच्या ट्रकमधील चालकासह त्याचा साथीदार गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्गावरील प्रवासी व ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य करून जखमींना तातडीने रुग्णवाहिकेने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आले आहे. या अपघातात दोन्ही ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मात्र पोलिसांनी दोन्ही बाजूची वाहतूक सुरळीत केली आहे.